नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. मी रोज एक उसंतवाणी लिहून टाकत असतो, ते 1200 भाग पूर्ण झाले. त्याच्यावर कॉमेंट करताना एकानं असा खौट टोला मारला होता की बारामतीशिवाय तुमची उसंतवाणी पूर्ण होत नाही. खरी गोष्ट, शरद पवारांवरती आणि बारामतीवरती बऱ्याच उसंतवाणी लिहिल्या गेल्या किंवा व्हिडिओ केले जाईल. काही जणांना असं वाटतं की ह्यांना काय हौस आहे. आता हे जे विधान आहे पवारांचं तुम्हाला मी दाखवतो. आता हे काय आम्ही त्यांना सांगितलं होतं का की तुम्ही असं बोला म्हणजे आम्हाला नंतर पुढे व्हिडिओ करता येईल म्हणून. जे पवार 10 वर्ष इतक्या दीर्घकाळामध्ये देशामध्ये कृषी मंत्री म्हणून राहिलेले होते, बाकीचं त्यांचा महाराष्ट्रातला काय अनुभव आपण बाजूला ठेवू. संपूर्ण देशभरच्या कृषी धोरणाच्या बाबतीमध्ये इतका दीर्घकाळ एका पदावर राहिलेला माणूस म्हणजे हाच. आणि तरी ते पवार जेव्हा असं वाक्य वापरतात, बघा तुम्ही ते पवार काय म्हणतायत.
आता तर काल सरकारने जाहीर केलं की विजेचं बिल फुकट. आता फुकट बिल झाल्याच्या नंतर, मोटर चालू केल्याच्या नंतर कोण जाणार आहे मोटर बंद करायला? येईल पाणी बाहेर पडेल, जाईल तुमच्या जमिनीतनं. 10-15 वर्षाच्या नंतर पोरं म्हणतील की बाप दादाची जमीन होती, पण आमची जमीन सारफळ झाली आणि आमचं उत्पादन घटलं. त्यांचं भवितव्य हे उद्ध्वस्त करायचं नसेल तर हे फुकटाचे निर्णय हे हिताचे नसते.
शेतकऱ्यांना मोफत वीज हा जो मुद्दा आहे त्याच्यावर पवारांनी त्याला विरोध आपला कसा दर्शवला आणि पवारांनी जे काही त्यांच्या त्यांच्या दृष्टीनं अकलेचे तारे तोडलेले आहेत, म्हणजे मग ते मोटर चालू करून तो विसरून जाईल आणि नंतर मग ते पाणी सगळं हे होईल, जमीन कशी नापीक होईल. <laughs> कोणाला असं वाटेल की या वाक्यातून पवारांना बागायती शेतीची किती काळजी आहे. सगळ्यात पहिला भयानक आरोप मी ह्याच सगळ्या डावे लिब्रांडू हे जे आधी जेव्हा की हे विरोधी पक्षामध्ये असताना करायचे आणि मग नंतर मात्र ह्यांनी आपलं ते सगळा आरोप गुंडाळून ठेवला. जे पाणी पिणारी पिकं आहेत ती सगळी पिकं म्हणजे देशाचं कसं नुकसान आहे अशी मांडणी ही सगळी डावी मंडळी करत होती. ही सगळी उसाला बागायतदारांची पिकं असं म्हणत होती. ही सगळी लोकं बागायती पिकांना ज्याला ज्याला पाणी द्यावं लागतं, गव्हापासून सगळी पिकं आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आरडाओरडा करत होते. किंवा तांदळाचा एक दाणा आपण निर्यात करतोय म्हणजे किती लिटर पाणी निर्यात करतोय वगैरे वगैरे, ही सगळी यांची मांडणी आहे. मग मला साधं एका प्रश्नाचं उत्तर द्या, ज्यांनी आता हे शरद पवारांचं विधान ऐकलं असेल पाण्यावरच्या शेतीच्या बाबतीमध्ये, म्हणजे शेतीला वीज फुकट दिली, मोटर लावली, मोटर धोधो पाणी येते, पीक जमिनीत सगळीकडे पसरते आणि जमीन सगळी खराब होऊन जाते. या महाराष्ट्रामध्ये ऊस लागवडीचा, ऊस कारखानदारीचा, सहकाराचा पॅटर्न कोणी राबवला?
या पॅटर्नच्या नावाखाली म्हणून विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात आणि त्याच्या ते परत दक्षिण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ऊसाची लागवड झाली. ही ऊसाची लागवड का झाली? कारण की ह्याच्यामध्ये शासकीय पैसा मोठ्या प्रमाणात ओतला गेलेला होता म्हणून. ऊसाला आळशी शेतकऱ्याचं पीक म्हणतात, एकदा लावून टाकल्याच्या नंतर तिकडे फिरकावं लागत नाही. किंवा जसं ठिबक सिंचन आहे तसं डुबक सिंचन असं म्हणतात. म्हणजे पाणी किती पोहोचले तर लांबून खडा मारायचा, डुबुक आवाज आला की पाणी पूर्ण भरलेलं आहे असं समजायचं, जायची गरज नाही. हे डुबक सिंचन हे सगळं कोणीच पाप आहे. हे सगळं ज्या काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादीवाल्यांचे नेत्यांचे कारखाने बघा किती आहेत ते. आधीच्या काळात सहकारी साखर कारखाना काढायचं म्हणलं तर सरकारी भांडवल त्याच्यामध्ये असायचं, सरकारच्या परवानगी असायच्या, सरकारमध्ये असलेल्या लोकांशिवाय कोणी काढलाय सहकारी साखर कारखाना? सगळे जुने तुम्ही नंतर तरी खाजगी झाल्याच्या नंतर काही मोठ्या प्रमाणात इतर तरी त्याच्यामध्ये व्यक्ती आणि संस्था आल्या. 25 वर्षापूर्वी, 30-40 वर्षांपूर्वीचे कारखाने जर तुम्ही तपासले तर एकदाच सगळे काँग्रेसवाल्यांचे कारखाने आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी नंतर समजा झाले, या सगळ्यांनी हे कारखाने काढलेले आहेत, या सगळ्यांनी मिळून शेत जमिनीचं वाटोळं केलेलं आहे, या सगळ्यांनी मिळून सरकारी धोरणात मिळून शेतकऱ्याचा गळा आवळलेला आहे, या सगळ्यांनी मिळून हे सरकारी पैसे खाऊन टाकलेले आहेत. आणि आज ते शरद पवार म्हणतात, जेव्हा की ही जी नवीन योजनेमध्ये जिथे जिथे कुठे शेतीवरती कृषी पंप आणि बाकी, खरं तर सोलारची योजना आहे मोठ्या प्रमाणावरती, त्याच्यावरती चालणारा कृषी पंप आहे, याच्यामध्ये शेतकऱ्यांचे फुकट वीजचा मुद्दा कुठं आला? म्हणजे सरकार ते एक मूर्खपणा करणार, सरकार एक तुम्ही काय धुळफेक करणार डोळ्यामध्ये, आणि त्याला प्रतिक्रिया देणारे शरद पवार दुसरी धुळफेक करणार, काय कमाल. आता जेव्हा तुम्ही असं म्हणता आहेत की मोटर लावल्याच्या नंतर तो विसरून जाईल आणि पाणी पसरत जाईल, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की मुळात पाण्याखालची जमीन किती आहे महाराष्ट्रामध्ये? बागायती शेती ज्याला म्हणतात, सिंचनाखालची जमीन म्हणतात, सगळी मिळून 17-18% नाहीये. आणि त्याच्यातही मोठ्या प्रमाणात सिंचन लोकांनी लोकांच्या पद्धतीने मॅनेज केले. म्हणजे सरकारी जे सगळं सिंचन म्हणतो आपण, म्हणजे प्रत्यक्ष धरणातून पाणी अडवणं आणि कालव्याच्या मार्फत ते पाणी शेतीपर्यंत पोहोचवणं, किती ठिकाणी पोहोचू शकले तुम्ही? संपूर्ण महाराष्ट्रातली शेती आज सुद्धा, भारताचं मी बोलत नाही सध्यापुरतं, पवारांनी विधान महाराष्ट्रापुरतं केले, महाराष्ट्र सरकारचा निर्णय शेतीला वीज फुकट देण्याचं म्हणून सांगतो. म्हणजे हे किती ढोंग आहे बघा. तुम्हाला सांगायचं की तुम्हाला त्या रेल्वेमध्ये एसीमध्ये तुम्हाला जागा फुकट देतो आणि तुमच्या गावात रेल्वेच नाहीये. म्हणजे काय ह्याच्यापेक्षा धुळफेक काय असू शकते की आजही 65-70% पेक्षा जास्त शेती ही केवळ कोरडवाहू आहे, पावसाच्या पाण्यावरती अवलंबून असलेली आहे. शेतीमध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या जे तीन पिकं, त्या तीन पिकामध्ये अडकलेली आहे, त्याच्यातलं सगळ्यात जास्त पीक हे कापसाचं आहे की जे पाण्यावरचं नाही, पावसाच्या पाण्यावरचं कोरडवाहूचं पीक आहे. का शरद पवारांना माहिती नाही?
आत्ताचे जे राजवट करणारे आहेत त्यांना काय भुईमुगाच्या शेंगा कुठं लागतात माहिती नाही असं टोला मारणारे, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. ते किती शहाणे ते बाजूला ठेवू, तुम्ही तर शहाणे आहात ना शेतीतले. शेतकऱ्यांना वीज फुकट दिल्याच्या नंतर शेतकरी आळशी बनेल म्हणणाऱ्यांनी याचं उत्तर द्यावं की मुळात किती प्रमाणात शेती पाण्यावरची आहे. बहुतांश शेती कोरडवाहू आहे. सगळ्यात मोठं पीक त्याच्यातलं कापसाचं आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भाचा मोठा पट्टा वऱ्हाडचा प्रांताचा असलेला, त्याच्यानंतर मराठवाड्याचा जवळपास संपूर्ण पट्टा, सोलापूरचा सगळा पट्टा, उत्तर महाराष्ट्राचा पट्टा, असा जो मध्य महाराष्ट्राचा एक तुकडा आहे तो मोठा, या सगळ्यात मोठ्या प्रमाणात जे कापसाचं पीक घेतलं जातं ते 100% कोरडवाहू आहे. पावसाच्या पाण्यावरती हा कापूस येतो. मग तुम्ही काय सांगा, शेतीला वीज मोफत दिली काय, शेतीला वीज विकत दिली काय, शेतीला सोलार वीज दिली काय, ग्रीन एनर्जी काय, वाटेल ते शब्द बंबाळ प्रयोग केले तरी होणार काय? नंबर 2, याच्यानंतरचं खालोखालचं जे दुसरं पीक आहे ते डाळीचं आहे. सगळ्या डाळी, तुरीसारख्या तर महत्वाची डाळ ही कोरडवाहूमध्ये होती, बागायतीमध्ये होत नाही. हरभऱ्याची डाळ फक्त दुसऱ्या म्हणजे रब्बीच्या हंगामामध्ये आपण घेतो, ती त्याच्यासाठी तरी पाणी वापरलं जातं आणि ती महाराष्ट्रामध्ये तुलनेनं तेवढी होत नाही. आपल्याकडे तूर सारखी जी डाळ होती किंवा मूग जे होतात ते आधी होतात. पहिल्या पावसामधली गोष्ट ही सगळी. मूग असो, उडीद असो आणि मोठ्या प्रमाणात तूर असो, ह्या तिन्ही डाळी ह्या कोरडवाहूचे पिकं आहेत. यांचा पाण्याशी म्हणजे सिंचनाच्या पाण्याचा काहीच संबंध नाही. तुम्ही वीज दिली काय आणि वीज नाही दिली काय आणि काय गोष्टी करता तुम्ही? शेतकरी त्याला किती काबाड कष्ट करावं लागतात, कारण की पावसाचा अंदाज पाहावा लागतो, त्याची काही हमी उरलेली नाही. मृग झाला आणि ताबडतोब पेरणी केली, नंतर ओढ दिली तर काय करावं कळत नाही, कारण की आमच्याकडचे बियाणे तग धरावेत असे नाही आहेत. पेरणी केल्याच्या नंतर जर पाऊस लांबला तर काही करता येत नाही शेतकऱ्याला, किंवा प्रमाणाच्या बाहेर लांबला तर गेलं, दुबार पेरणी करावी लागते. अतिरेक पाऊस झाला तरी प्रॉब्लेम आहे. हे सगळं अनिश्चितता प्रचंड प्रमाणात त्याला आणि त्याच्या गर्तेमध्ये लोटून लोटून देते शेतकऱ्याला, कष्ट करावे लागतात. तुम्ही सांगता की वीज फुकट दिली तर आळशी, वीजच नाही त्याच्याकडं. म्हणजे पहिलं पीक कापूस, दुसरं पीक तूर, आणि ज्या तेल बियांच्या बाबतीमध्ये सगळ्या भारतात एवढा गोंधळ चालू आहे, त्याचा तुटवडा आहे खाद्यतेलाचा, ते महाराष्ट्रामध्ये आता घेतलं झालेलं खाद्यतेलाचं पीक म्हणजे सोयाबीन, ते पण कोरडवाहूवरती होतं. या तिघांचा विजेशी काहीच संबंध नाही. तुमच्या शेतात मोटर लावली काय, नाही लावली काय, काय काही संबंध नाही. आळशीपणा म्हणजे इतकं त्याला कष्ट करावं लागतात ह्या तीन कोरडवाहू पिकांसाठी. तीन प्रमुख पिकं सांगितले मी, खरीपाची ही तीन पिकं आहेत. आमची एक फार अतिशय साधी मागणी होती, हे सगळं गेलं खड्ड्यात. या तीन पिकांच्या रस्त्याच्या मध्ये तुम्ही येऊ नका, काही आडवाआडवी करू नका. हे तीनही पिकं आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची लागवड होणे, आयात निर्यात होणे, ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकसंख्या अवलंबून आहे.
महाराष्ट्राचा विचार केला तर ह्या 3 करोड पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतीवर अवलंबून असलेली जी लोकसंख्या आहे त्याच्यातले जास्त हे पिकं आहेत. तुम्ही ज्याचं नाव घेता, ज्या पाण्याच्या पिकाचं, ऊसाचं वगैरे नाव घेता, ती बागायती पिकांचा एकूण सगळा हे थोडा आहे. आणि त्याही पिकांना तुम्ही सबसिडी बाकीच्या सगळ्याच्या नावाखाली त्यांचे भाव पाडता, तिथं अजून वेगळाच प्रश्न आहे, आपण बाजूला ठेवू. म्हणजे बागायती आणि कोरडवाहू ही विभागणी आम्ही करत नाही शेतकरी चळवळीमध्ये. शेतकरी तितका एक एक अतिशय ग्रामीण भाषेत त्याच्यातली एक म्हण आहे की कोरडवाहू असू नाही तर बागायती, हजामत दोघाची पण ठरलेली, त्याची पाण्यानं होती आणि याची बिन पाण्यानं होती. आज तुम्ही जेव्हा असं म्हणताय की शेतकऱ्याला वीज फुकट दिल्याच्यानंतर काय दुष्परिणाम होईल, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं आधी. आजही फार मोठ्या प्रमाणावरती आम्ही सगळेच्या सगळे शेतकरी हे अवलंबून आहोत खरीपावरती. पहिला जो खरीपाचा हंगाम आहे, पडणाऱ्या पावसावरती चालणारा, त्याचा आणि विजेचा काही संबंध नाही. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं इतकं काय म्हणता येईल त्याला आतमध्ये आहे, रस्ते नाही तिथपर्यंत जायला. पावसामध्ये तर त्या रस्त्याची चिखलून अजूनच वाट लागते साध्या पायवाटांची. खरीपाचा जो सगळा मुख्य हंगाम आहे त्या हंगामाचाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्हाला काय दिसतं आहे मुठभर तुम्हाला, म्हणजे परत त्याच भाषेमध्ये सांगायचं म्हणजे तुमच्याच भाषेत सांगायचं ना, जे 3.5% ब्राह्मणांची परिस्थिती तुम्ही जे आव्हानात होते ना, तसे बागायती पिकं म्हणजे 3.5% आहेत सगळ्या शेतकऱ्यांमध्ये. बहुतांश सगळे बाकीचे पिकं म्हणजे बहुजन समाजाची पिकं असं म्हणायची पाळी आलेली. बागायती पिकं अतिशय मोजक्या प्रमाणामध्ये होतात, त्याच्यावर तुम्ही एवढं बोलायला आलात आणि त्या तुलनेमध्ये कोरडवाहू पिकं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होतात. कोरडवाहू पिकावरती अवलंबून असलेली लोकसंख्या सगळ्यात जास्त आहे. ही कोरडवाहू पिकं जर स्वयंपूर्ण झाली त्याच्यानं आयात निर्यातीनं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये परकीय चलन मिळू शकतं कापसासारख्यांनी. सोयाबीनची जर वाढ झाली तर आपल्याला खाद्यतेल आयात करावं लागणार नाही, त्याच्यामुळे आपलं बहुमूल्य असं परकीय चलन वाचेल. आणि डाळींच्या बाबतीमध्ये जर आपण तुम्ही यांना जे डाळीचे भाव एकेकाळी 250-300 पर्यंत गेले होते आणि धाडकन नंतर 50 पर्यंत उतरली, इतका जो त्याच्यामधली तफावत आहे, हा सगळा खेळ तुम्ही जो करता आहात तो कोरडवाहूच्या पिकाचा करता आहात. आणि आता त्याच्यातले जे काही बागायतीवाले आहेत त्यांना जर तुम्ही वीज फुकट देण्याच्या नावाखाली ते आळशी होतील म्हणून परत म्हणजे तेही त्यांना देताय काय तर काहीच नाही, मुळात अतिशय थोडे आहेत ते. त्याही बागायती पिकांचे प्रश्न अजूनच गंभीर आहेत. शरद पवारांचं हे विधान पूर्णपणे दिशाभूल करणारं आहे. भारतीय शेतकरी हा तुम्ही त्याला कायमस्वरूपी त्याचं मरण चिंतलेले धोरणं आखून असे, आणि तुम्ही स्वतः सगळ्यात जास्त दीर्घकाळ सत्तेवरती राहिलेला आहात, प्रत्यक्ष कृषी खातं तुमच्याकडे राहिलेलं आहे आणि तेव्हा तुम्ही अशा पद्धतीची विधानं करतात. शेतकऱ्याचं दुर्दैव, शेतकऱ्याच्या पोटी जन्मलेलेच सगळ्यात जास्त शेतकऱ्याचे दुश्मन आहेत असं म्हणावं लागतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.